माईक पकडल्यासारखी कर, माईक माईक पकडल्या.
केंद्रस्तरीय शालेय बालकला व क्रीडा संमेलनाच्या सामन्यांचं या ठिकाणी समालोचन आपण ऐकत आहात. माझ्यासोबत आहेत डंबाजी पेंदाम सर. सर, कालच एक प्रश्न निघालेला होता की आमच्या लहानपणी खेळ जे व्हायचे त्यांना एक जत्रेचं स्वरूप व्हायचं, उत्सव व्हायचा गावासाठी, आणि आता असे खेळ होत नाही अशी एक खंत बोलून दाखवली होती. पण ती खंत या ठिकाणी खोडून टाकलेली मला दिसत आहे, कारण या ठिकाणी तो आपल्या बालपणी ज्या पद्धतीचे खेळ व्हायचे ती ते आता परत आपल्याला बघावयास मिळत आहेत. काय कारण असेल?
खूप छान खूप छान प्रश्न उपस्थित केला आहे. जसं कालच्या कार्यक्रमामध्येही या प्रश्नासंदर्भात चर्चा झाली, चर्चा झाली म्हणण्यापेक्षा एक प्रश्न उपस्थित करण्यात आला. प्रामुख्याने असं बघता येईल की आता अलीकडे म्हणजे काय म्हणता येईल त्याला, खुले खुल्या स्पर्धा होतात, खुल्या स्पर्धा होतात, त्यानिमित्तानं कबड्डीचं प्रदर्शन हा गावोगावी दिस दिसतोय. मात्र शालेय विद्यार्थ्यांचे म्हणा किंवा तेरा किंवा चौदा वयोगटाच्या खालच्या विद्यार्थ्यांचे खेळांचं प्रदर्शन किंवा किंवा त्या खेळांच्या स्पर्धा विशेषतः होत नाही. मग यांच्यासाठी केंद्रस्तरीय म्हणा किंवा तालुकास्तरीय किंवा जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धांचं आयोजन ही त्या खेळाडूंसाठी, त्या विद्यार्थ्यांसाठी एक पर्वणी ठरते. आता प्रश्न राहिला गर्दी होण्याचं कारण काय, तर बघा की केंद्र स्तरावर क्रीडा संमेलनाचं आयोजन होत असल्यामुळे केंद्राची रचनाच अशा पद्धतीने झालेली असते की एक मध्यवर्ती कल्प मध्यवर्ती गाव असते आणि त्याच्या सभोवतालची गावं असतात.
बरोबर. हम्म
त्यामुळं मुलं मुलाबरोबरच आपले मुलं आहेत, आपल्या मुलांचे खेळ बघण्यासाठी आपल्या मुलात कोणते कौशल्य अंतर्भूत आहेत, अंगभूत आहेत हे बघण्यासाठी पालकही येत असतात. दुसरी महत्वाची गोष्ट अशी की आपल्याकडे मंडई, जसा उत्सव म्हणताय तुम्ही, मंडई हा एक प्रकार आहे. आपल्याला असंही म्हणता येईल की हे तीन दिवसाची एक बालगोपाळाची मंडईच आहे, हा असं म्हणता येईल.
बरोबर,
आणि त्यामुळे केंद्रस्तरीय सामन्यांना, केंद्रस्तरीय स्पर्धांना अशा प्रकारचं हा बिलकुल बिलकुल हा बिलकुल बिलकुल हा
जास्त उत्साह दिसत आहे आणि यावर्षी त्यापेक्षा जास्तच आहे. मला असं वाटतंय पेंदाम सर की मधल्या काळामध्ये मातीतील खेळांना एक दुय्यम स्थान दिले जात होते, कारण त्यामागे एक मोबाईल हे एक कारण असेल.
बरोबर बरोबर
पण आता जे ह्या खेळांकडे वाढलेलं आहे तर यामागे जे आता प्रो कबड्डी किंवा कबड्डी लीग ज्या चालू आहेत ह्याचं सुद्धा कारण म्हणता येईल का?
बिलकुल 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 बिलकुल. एक पहा, कबड्डी हा एक मातीतला एक मैदानी खेळ आहे, एक रांगडा खेळ म्हणता येईल त्याला.
बरोबर
आणि विशेषतः हा रांगडा खेळ, मातीतला खेळ ग्रामीण भागात खेळला जायचा, याची शासन स्तरावर तेवढी दखल घेतली जायची नाही.
बरोबर बरोबर.
हा, आणि हा खेळ विशेषतः महाराष्ट्रात प्रसिद्ध होता, कबड्डी कबड्डी असं म्हटलं जातं.
हो
परंतु गेल्या एक I P L आलं, हा I P एलच्या धर्तीवर मग भारत सरकारने म्हणा किंवा क्रीडा मंत्रालयाने एक वेगवेगळ्या स्पर्धा कशा, मग हॉकीचं असेल, फुटबॉलचं असेल, त्याच पद्धतीवर प्रो कबड्डी हा प्रो प्रो कबड्डी स्पर्धांचं आयोजन झालं आणि त्याच्यामुळे एक आंतरराष्ट्रीय स्तरावर कबड्डी या खेळाची आंतरराष्ट्रीय स्तरावर एक वेगळी ओळख निर्माण झाली.
हो
तुम्ही जर प्रो कबड्डीचे काही सामने जर बघितले असाल तर त्यामध्ये प्रामुख्याने इराण, हा इराणचे संघ, इराणचे जे प्लेयर्स आहेत ते डिफेंडर म्हणून खूप चांगली चांगली कामगिरी करतात.
बरोबर, इराण, बरोबर, ऐकलेलं आहे आम्ही.
हा हा आज जागतिक स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर कबड्डी या खेळासंदर्भात भारताचा एक विशेष बोलबाला आहे गेल्या दहा दहा बारा वर्षापासून.
हा नक्कीच नक्कीच.
परंतु त्याच्याच तोडीस हा हा महारा हा महाराष्ट्र, हरियाणा हा इथले प्लेयर्स हे काय पुढे येत होते, परंतु प्रो कबड्डीच्या माध्यमातून प्रत्येक स्टेटच्या आज जवळपास दहा बारा एक फ्रेंचायजी आहेत.
आणि त्यातही महाराष्ट्र महाराष्ट्र प्रामुख्याने नाव घ्यावं वाटेल. हा करेक्ट,
हा महाराष्ट्रातच एक यू मुंबा आहे, पुणेरी पलटण आहे, हा अशा असे अनेक संघ आहेत. तर त्याच्यामुळे एक वेगळं व्यासपीठ तयार झालं. वेगळं व्यासपीठ तयार झाल्याबरोबरच एक खेळाचं प्रदर्शनाबरोबरच एक आर्थिक सोर्सही तयार झाला.
बरोबर,
अगोदर काय होत होतं की खेळ जोपर्यंत खेळाडू खेळत आहे तोपर्यंत त्याच्या पोटाची किंवा त्याचं एक आर्थिक सोर्स त्याला उपलब्ध होत होत होता, परंतु खेळाच्या बाहेर जो गेला त्याच्यानंतर त्याच्याकडे दुर्लक्ष व्हायचं.
हो नक्कीच, हा बरोबर,
परंतु आता या फ्रेंचाईजच्या माध्यमातून एक पेन्शन म्हणा किंवा सपोर्टिंग स्टाफ असेल, कोचिंग स्टाफ असेल किंवा जी फ्रेंचायजी असेल त्याच्यामध्ये विविध जाहिराती येत आहेत, विविध घटक त्यामुळे समाविष्ट होत आहेत. त्यामुळे एक पैसा आला, पैसा आल्यामुळं त्याची पब्लिसिटी वाढली, लोकांमध्ये लोकांना तो आवडू लागला आणि त्याचे पाळीमुळं ही ग्रामीण भागातही पाहायला मिळत आहेत.
नक्कीच नक्कीच,
आणि त्याचंच एक स्वरूप म्हणता येईल किंवा त्याचाच एक परिणाम म्हणता येईल की आजचं हे केंद्रस्तरीय कोरेगावचं क्रीडा संमेलन.
Correct correct.